Udgir तालुक्यामध्येच नव्हे तर सबंध जिल्हाभरात आपण पाहतो की पाणी पातळी सगळ्या नद्यांमध्ये वाढलेली आहे. आता विशेषतः उदगीरबद्दल तुम्ही विचारताय तर माझं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आवाहन आहे सगळ्यांना, तालुका प्रशासनाच्या वतीनं सुद्धा, की माझ्या तालुक्यामध्ये ज्या नद्या आहेत त्या नद्या जरी ओव्हरफ्लो झालेल्या असतील तरीही आजपर्यंत कुठल्याही गावामध्ये पॅनिक होण्यासारखी स्थिती झालेली नाही आहे. सकाळी हाळी या गावामध्ये एक 2-3 घरामध्ये पाणी गेल्याचं आम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहिलेलं आहे SDO साहेबांनी आम्ही. परंतु लोकांमध्ये अशा पद्धतीच्या अफवा पसरत आहेत की जळकोट आणि चाकूर, सॉरी जळकोट नव्हे, अहमदपूर आणि चाकूर तालुक्यामधले कुठले तरी छोटे मोठे धरण फुटते, तलाव फुटलेत, अशा पद्धतीच्या बिनबुडाच्या अफवा किंवा कुठलाही बेस नाही अशा अफवा काही प्रसारमाध्यमामधून मध्ये म्हणा किंवा तुमच्या सोशल मीडिया माध्यमातून पसरत आहेत, ज्या चुकीच्या आहेत. असं काही झालेलं नाही. त्यामुळे लोकांनी पॅनिक होऊ नये, प्रशासनाशी संपर्कात राहावे आणि प्रशासन जे आवाहन करते त्याला त्यांनी दाद द्यावी. राहिला विषय देवर्जनचा, देवर्जन नदी परिसरामध्ये नदीपात्रानं मोठं रूप धारण केल्यामुळे नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनामे सायमल्टेनियसली चालू आहेत प्रशासनाच्या वतीनं. इकडे बोरगाव धडकनाळ या परिसरामध्ये सुद्धा सकाळी सगळी वाहतूक बंद झाली होती, ती वाहतूक आता पूर्ववत झालेली आहे. तालुक्यामधील एकूण 13 रस्ते पाण्याखाली होते, परंतु ते सगळे रस्ते आता पूर्वस्थितीत आलेले आहेत. त्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठं काही कमी जास्त प्रसंग झालाच तर आमचे नंबर आहेत, आमचा जो ऑफिसचा नंबर आहे तो सुद्धा आम्ही हे केलेला आहे, पब्लिश केलेला आहे, त्याच्यावर त्यांनी कम्युनिकेट करावं. बाकी अफवांवर विश्वास ठेवू नये. आता या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या अपर जिल्हाधिकारी मॅडमसुद्धा आलेल्या आहेत, त्या इथल्या ह्या परिस्थितीचा, बेळसांगवी परिस्थितीचा आढावा घेत आहेत आणि वाढवण्याला आम्ही ह्या लोकांना जे शिफ्ट करणार आहोत टेम्पररी, त्याच्या संदर्भातलं कामकाज आम्ही सुरू केलेलं आहे. प्रशासनाच्या वतीनं ह्या परिसरातल्या आणि ह्या गावातल्या लोकांना सुद्धा आवाहन आहे की प्रशासन जे सांगतंय ते त्यांनी नीट ऐकावं आणि ते त्याचं अनुपालन करावं, ही विनंती. Thank you.